राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आली आहे. 85,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विम्याची रक्कम जमा. प्रधानमंत्री pik vima योजना खरीप हंगाम सन 2024-25 अंतर्गत स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या 85,586 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट 89 कोटी 52 लाख रुपयांची आर्थिक निधी जमा करण्यात आली आहे. नांदेड जिल्ह्याबरोबरच आता सर्व पात्र जिल्ह्यांच्या याद्या देखील आल्या आहेत. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा हाहाकार, हजारो हेक्टरवरील पिके पाण्याखाली. पाण्याखाली गेलेली पिके आणि घरांचे पंचनामे करून त्वरित आर्थिक नुकसान भरपाई देणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे स्पष्टीकरण. आता सुनबाई सुद्धा होणार सरकारची लाडकी. लाडकी सुनबाई योजनेचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज ठाण्यामध्ये घोषणा करण्याची शक्यता. लाडकी बहिणीप्रमाणेच लाडक्या सुनबाईंना सुद्धा हप्ता वितरित केला जाऊ शकतो. राज्यात पुढील 7 दिवस मुसळधार पावसाचा रेड अलर्ट जारी. मुंबईसह कोकण, विदर्भ, मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये विजासह मुसळधार पावसाचा अंदाज भारतीय हवामान खात्याने वर्तविला आहे. त्यामुळे जनतेला सतर्क राहण्याचा इशारा. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी नाही, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे संकेत. योग्य वेळी निर्णय घेणार. निवडणुकीच्या काळामध्ये दिलेले कर्जमाफीचे आश्वासन सरकारने वाऱ्यावर सोडले असून राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आता सरसकट कर्जमाफीची आतुरता लागली आहे. सीएम किसान निधीची शेतकऱ्यांना प्रतीक्षा, 7 महिन्यापासून रखडली मदत. केंद्राचा पीएम किसानचा 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आला असून आता शेतकऱ्यांना नमो योजनेच्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. परंतु नमोचा हप्ता जमा करण्याच्या तारखेविषयी अधिकृत घोषणा अजूनपर्यंत कुठेही करण्यात आली नाही. मोबाईल ॲप वापरून करा ई पीक पाहणी. यावर्षीच्या खरीप हंगामासाठी ई पीक पाहणीची प्रक्रिया सुरू झाली असून शेतकऱ्यांनी आपल्या मोबाईलवरून पिकांचा फेरा, बांधावरील झाडे आणि क्षेत्राची माहिती नोंदवावी लागेल. केवायसीत अडचणीचा डोंगर, 20% लाभार्थ्यांचे थंब लागेना. लहान बालके, वृद्ध लाभार्थ्यांचे थंब ई-पॉस यंत्रणावर येत नसल्याने रेशन दुकानदारही झाला आता मेटाकुटीस. सरकी ढेप अन खाद्यतेलाचे भाव वाढले, मात्र सोने चांदीमध्ये घट. सध्या बाजारात सरकीने नवा उच्चांक गाठला असून साठवणूक कमी असल्याने बाजारपेठेमध्ये पशुधनासाठी लागणारा सरकी ढेप प्रति क्विंटल 50 रुपयांनी वाढला आहे. सध्या बाजारामध्ये सरकीचा बाजारभाव आहे 3850 रुपये प्रति क्विंटल.
शेतकऱ्यांची कर्जमाफी न केल्यास नेत्यांना गावात फिरू देणार नाही. शेतकऱ्यांच्या कापसाला 10,000 रुपये प्रति क्विंटल भाव द्या आणि सोयाबीनला 8,000 रुपये प्रति क्विंटल भाव द्या, अशी मागणी आता अनेक शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. नावावर दोन मतदान कार्ड ठेवाल तर तुरुंगामध्ये जाल. एकापेक्षा जास्त मतदान ओळखपत्र बाळगणे ठरतो गंभीर गुन्हा. दोन वेगवेगळे मतदान कार्ड बाळगणे हे कायद्याचे उल्लंघन असून असे करणाऱ्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. बैलपोळा साहित्यामध्ये 20% झाली वाढ. शेतकऱ्यांचा आवडता सण बैलपोळा जवळ येत असून त्यासाठी लागणाऱ्या साहित्याची खरेदी आता शेतकऱ्यांकडून सुरू झाली आहे. मात्र बैल सजावटीसाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये बाजारामध्ये चांगलेच महाग झाले आहे.